चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, दम बिर्याणी आणि फिश बिर्याणी, अंडा बिर्याणी, खूप साऱ्या बिर्याणी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं बनवल्या जातात. पण आज आपण मटन आलू बिर्याणी अशी बनवणार आहे, एकदम जबरदस्त बनवणार आहे आणि वेगळी पद्धत आहे आपली, एकदम हटके. आजपर्यंत कोणी अशा पद्धतीने बिर्याणी बनवलेली नाही. आज आपण अशा नवीन पद्धतीची आज बिर्याणी बनवणार आहे. आहे तेच तरीका, पण थोडासा वेगळा आहे. स्टेप बाय स्टेप बघत राहा, एन्जॉय करत राहा. या की चॅनलला लाईक नसेल केलं तर पहिल्यांदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत माझ्या रेसिपी बघत राहा. तर आज आपण मस्त मटन आलू बिर्याणी बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय लागणार आहे बघू. तर मी घेतलेलं आहे अर्धा किलो मटण. याच्यामध्ये थोडीशी आपल्याला चरबी बी असायला हवी, त्याच्यामुळं कसं आहे आपण उक जेव्हा बॉईल करणार आहे मटण त्यावेळेस आपण पाणी बिलकुल नाही घालणार आणि पीसेस तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे छोटे मोठे कट करू शकता. तर आपल्याला इथं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने, पाहू शकता, आणि एकदम मी कोरडं केलेलं आहे. तर इथे अर्धा किलोच्या ऐवजी तुम्ही इथे क्वांटिटी तुमची कमी जास्त करू शकता. तर आपल्याला याला बॉईल करायचं आहे आणि पाच ते सहा सिट्या याला पहिल्यांदा लावायच्या आहेत. तर मी पहिल्यांदा घेणार आहे कुकर. तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मटण. तर इथे आपल्याला काही मसाले याच्यामध्ये ॲड करायचे आहे पहिल्यांदा. तर ते बघू. मी एक कांदा कापलेला आहे आणि थोडासा गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून घेतलेली आहे जिरा आणि एक टीस्पून घ्यायचा आहे आपल्याला मीठ आणि हे घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि मिक्स करायचं आहे. आपल्याला पाणी न घालता याला बॉईल करायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला पाच ते सहा सीट्या लावायच्या आहेत. बघू शकता मी सर्व मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये. तर अशा स्टेप बाय स्टेप बघत राहा तुम्ही. तर चला आपण याला बॉईल करून घेऊ पहिल्यांदा. चला तर याला मी कुकरला झाकण लावते आणि पाच ते सहा सीट्या याला लावायचे आहे मीडियम गॅसवर. तर हे बघू शकता तुम्ही. तर मी याला सहा सीट्या लावून घेणार आहे. चला तर आपल्या सहा सीटी आपण लावून घेतलेले आहे. आता याला उघडून बघू आपण. पहिल्यांदा गॅस काढून घेऊ याच्यामधलं सर्व. हे बघू शकता छान असा मस्त आपला बॉईल झालेला आहे आणि पाहू शकता याच्यामध्ये पाणी जे आहे ते मटणाचंच पाणी सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही, जे याच्यामध्ये फॅट आहे त्याच्यामुळं कसं आपल्याला पाण्याची गरज नाही आहे. तर चला आता आपण दुसरी प्रोसिजर करून घेऊ. चला तर आता मसाले दाखवत आहे मी तुम्हाला. हे बघा, सात आठ लसणाच्या कोपल्या घेतलेल्या आहे मी आणि कैरीचे दोन तुकडे घेतलेले आहे मीडियम साईजचे. इथे तुम्ही दह्याचा वापर करू शकता, पाहू शकता तुम्ही. आणि मी इथे नारळाचे काप घेतलेले आहे थोडेसे, एक मुठ्ठी आहे. मी इथे घेतलेली आहे मेथीची भाजी हिरवी आणि सांबार घेतलेला आहे थोडासा. मी चा तीन इथे मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, त्याला मधामध्ये काप लावलेला आहे. तीनच मी टमॅटो घेतलेले आहे, यालासुद्धा काप काप लावलेला आहे. तीन मी आलू घेतलेले आहे मीडियम साईजचे आणि डेकोरेटसाठी मी घेतलेले आहे शिमला मिरचीचे बारीक काप केलेले आहे. एक अद्रकचा तुकडा आहे आणि काही गरम मसाले आहेत.
एक हिरवी इलायची, एक ब्लॅक इलायची आणि एक फूल घेतलेला आहे. थोडी कलमी घेतलेली आहे, दोन तीन मी काळे मिरीच घेतलेली आहे आणि दोन तीन लवंग घेतलेली आहे. तर आपल्याला हे भाजून नाही घ्यायचे, असेच ठेवायचे आहे. तर इथे तुम्ही मसाल्याची क्वांटिटी वाढवू शकता. चला तर आता आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहे थोडेसे हलकेसे. तर सर्वात आधी इथं घालायचे आपल्याला नारळाचे काप. इथे ओला नारळ तुम्ही वापरू शकता. तर हे आपला कोरडं नारळाचे काप आहे, त्याच्यामुळं मस्त असा सुगंध येतो आपल्या आणि टेस्टसुद्धा येते. तर हे बघू शकता दोन मिनटं लागतात, एकदम मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त आपण याला भाजले ना तर कळस लागतात ते. तर आता याला आपण काढून घेऊ आणि याच्यामध्ये काप करून दोन दोन भागामध्ये टमाटर हे टाकून घेऊ. तर तुम्ही असे साबीतसुद्धा याला भाजू शकता. तर हे कसे आपण काप केले की लवकर भाजले जातात थोडेसे हलकेसे. ग्रेव्हीमध्ये मस्त स्वाद वाढवतो असे भाजलेले मसाले. तर नक्की अशी पद्धत वापरून बघा तुम्ही. कोणतेही ग्रेव्ही बना बनवसाल तर अशी पद्धत नक्की वापरा. हे बघा छान असे मस्त थोडेसे हलकेसे आपण भाजून घेतलेले आहे. आता याला काढून घेऊ आपण. फुल गॅसवरच भाजायचे आहे आपल्याला हे मसाले. आता इथे मी कांदा काप केलेला आहे ते टाकून घेणार आहे. इथे आपला कांदा भाजला गेलेला आहे. तर याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घालणार आहे आणि अद्रकचा तुकडासुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे आणि याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे लसणाचा का कच्चा पण राहते ना ते दूर होऊन जातं थोडासा आपण याला रोस्ट केलं तर. तर नक्की अशी प्रोसिजर बघा तुम्ही एक वेळा करून, तुम्हाला आवडेल. तर हे बघा मस्त असा थोडासा हलकासा भाजलेला आहे, दोन मिनटं झालेले आहे. तर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि याला काढून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला याला कसं वाटून घ्यायचं आहे ते सुद्धा सांगते. आपल्याला याला वेगळं वेगळं वाटून घ्यायचं आहे. टमाटर जे आहेत ते आपल्याला वेगळे आपल्याला इथं पेस्ट करायचं आहे आणि लसण अद्रकचा वेगळा पेस्ट करायचा आहे आणि नारळाचे काप जे आहेत ते आपल्याला वेगळे असे याचा वेगळा पेस्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी तुम्हाला याचा पेस्ट बनवून दाखवते फटाफट. हे बघा मी टमाटर वेगळे वाटून घेतलेले आहे, मस्त असा फाईन पेस्ट केलेला आहे. इथे मी नारळाचे काप घेतले होते ते मस्त बारीक वाटून घेतलेले आहे आणि अद्रक लसण आणि कांदा हे सुद्धा मी वेगळे केलेले आहे. तिन्ही आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहे. तर चला आता आपण तांदूळ भिजून ठेवायचे आहे आपल्याला. इथे आपण बॉईल करायचे नाही. नेहमी तुम्ही बघत असाल की बॉईल करूनच आपण बिर्याणी बनवतो, तर हेच वेगळी पद्धत आहे आपली. तर सर्वात आधी एक मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे अर्धा किलो आपण मटण घेतलेलं होतं, तर अर्धाच किलो आपण इथे तांदूळाचा वापर करणार आहे. तर हे बिर्याणीचे तांदूळ आहे, बघू शकता. हे जर आपण अर्धा घंटा पाण्यामध्ये भिजवले ना तर मस्त असे डब्बल फुलतात हे.
तर हे दुसरा गिलास मी एक पूर्ण भरून घेतला आणि हे दुसरा थोडासा इन एक इंच मी कमी घेतला. तर याला पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. मी फटाफट धुवून घेते. नंतर याला आपल्याला भिजवत घालायचं आहे. तर तुम्ही इथे आपल्या तांदूळाला बॉईल करायचं नाही, हेच मेन स्टेप आहे आपली. तर इथे मी दोन तीन गिलास पाणी घालणार आहे, याला स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, मी मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवायचे आहे पंधरा मिनटासाठी. जर वेळ असेल तर तुम्ही वीस पंचवीस मिनटं आरामाने याला भिजू द्या. त्याच्यामुळं कसं मस्त असे आपले एकदम सिल्की जे बिर्याणी राहते, एकदम अलग वेगळे वेगळे दाणे राहतात ना, तसे बनणार आहे. जसे आपण हॉटेलमध्ये खातो ना तशाच पद्धतीची आजची बिर्याणी बनणार आहे. तर चला मी याला झाकून ठेवते पंधरा मिनिट, त्याच्यानंतर बघू आपण. चला तर आत्ता आपल्याला एक मोठा पतीले घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहे तोच भांडा आपल्याला इथं वापरायचा आहे. तर मी मोठा गंज घेतलेला आहे, याच्यामध्ये मस्त असं एलसेल आपल्याला मसाले तयार करता येतात. जर तुमच्याजवळ मोठ्या याची कढई असेल, जसं एक किलोची बिर्याणीच्या हिशोबाने तुमच्याजवळ भांडं असेल ते भांडं घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मी भरून दोन चम्मच मोठ्या साईजचे इथे ऑइल घालत आहे. इथे सरसोचा तेल आपल्याला वापर करायचा नाही, इथे तुपाचा तुम्ही वापर करू शकता. तर मी इथे दोन चम्मच घालत आहे ऑइल. ऑइल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे हे गरम मसाला. याला आपल्याला जरासं आपल्याला परतून घ्यायचं आहे दोन मिनटं. हे थोडेसे परतल्यानंतर आपण इथे अद्रक लसूण आणि कांद्याचा जे पेस्ट केलेला होता ते ॲड करायचं आहे आपल्याला आता. हे बघू शकता तुम्ही. आणि याला थोडंसं आपण फिरून घ्यायचं आहे. हे फिरवल्यानंतर आता कसं आहे आपल्याला इथे लाल करून घ्यायचं आहे पूर्ण मसाला. याच्यामध्ये ऑइलमध्ये दोन तीन मिनटं लागतात याला पूर्ण परतून घ्यायसाठी. तर हे बघू शकता तुम्ही. आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायची आहे आत्ता. बघू शकता तुम्ही मस्त असा आपला लसूण अद्रकचा पेस्ट एकदम गोल्डन कलर झालेला आहे. तर आता आपण इथे दुसरे मसाले ॲड करून घ्यायचे आहे. हे आपण नारळाचा पेस्ट टाकलेला आहे इथे आणि यालासुद्धा फिरून घ्यायचं आहे आपल्याला दोन मिनटं. आणि इथे मी टमाटरचा जे पेस्ट केलेला होता ते सुद्धा ॲड करणार आहे. थोडंसं हे परतल्यानंतर दोन तीन मिनटं लागतात आपल्याला. तर आता हे आपण टमाटरचा पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याला मस्त फिरून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाल्यामधून ऑइल रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आणि मी इथे अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळं मसाले जळणार नाही आणि लवकर मस्त असे भाजून जातात तेलामध्ये. तर हे बघू शकता आपल्याला असंच फिरवत फिरवत पाच मिनटं लागतात याच्यामधून ऑइल रिलीज होण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही.
मस्त असे खमंग आपला मसाला तयार झालेला आहे, बघू शकता. तर आता इथे आपल्याला दुसरेसुद्धा मसाले ॲड करायचे आहे. हे भाजले गेले की हे ऑइल असं रिलीज होते, त्याच्यामुळे आपल्याला समजून जाते की मसाले भाजले गेलेले. अर्धा टीस्पून मी इथे घातलेला आहे गरम मसाला, हळद अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून इथे मी लाल मिर्च पावडर यूज केलेला आहे. तिथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून जिरा घातलेला आहे आणि याला फिरून घ्यायचं आहे आपल्याला. याला सुद्धा मस्त असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे ऑइलमध्ये. हे बघा, मसाले तुम्हाला दिसतच आहे कसे झालेले आहेत आणि कलरसुद्धा दिसत आहे इथे. आता इथे आपल्याला मेथीची भाजी आपण इथं कट केलेली होती ते इथे ॲड केलेली आहे आणि यालासुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, जेव्हा हिरव्या याच्यामध्ये आपण सांबार किंवा मेथीची भाजी घातली ना की कलर खूप छान येतो. याच्यामध्ये आपल्याला कोणताही कलर यूज करण्याची जरूरत नाही आहे. बघू शकता मसाले किती मस्त असे भाजले गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. दोन तीन मिनटं झालेले आहे. परफेक्ट मसाला असा मस्त आपला खमंग भाजला गेलेला आहे. इथे आलू मी घातलेले आहेत, याला सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे, कोट करायचा आहे मशा मसाल्यामध्ये. हे आपण जे मटण बॉईल केलेलं होतं ना ते ॲड करून घेतलेलं आहे आणि बघू शकता मस्त असा त्याला उकळीसुद्धा आलेली आहे आणि मसाल्यामध्ये ऑइल तुम्हाला दिसतच आहे. तर इथे मी लोह्याचा तवा यूज करत आहे, ते आपल्याला ठेवायचं आहे, त्याच्यावर आपल्याला पतीलं ठेवायचं आहे जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. तर आता आपण इथे तांदूळ घालत आहे. इथे आपण तांदूळाला कुठंच बॉईल वगैरे केलेलं नाही, नाही नाईंटी पर्सेंट नाही वन पर्सेंट कच्चे तांदूळ आहेत. सर्वात मेन स्टेप हेच आहे, आपण इथे तांदूळाला उकळी घातलेली नाही आहे. तर इथे मी तांदूळाचा कच्च्या तांदूळाचा थर लावत आहे, बघू शकता तुम्ही. इथे पूर्ण तांदूळ मी तर आता टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे ग्रीन कलरचा वापर करायचा आहे, तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कलर इथे चॉईस करू शकता. याच्यामुळे मस्त असा कलर छान दिसतो, व्हाईट आणि ग्रीन. आता इथे तूप घालायचं आहे आपल्याला, एक टीस्पून घालायचं आहे. मी थोडं थोडं टाकत आहे, फ्रीजमध्ये होतं त्याच्यामुळं निघत नाही आहे. तर एक टीस्पून इथे तूप घालत आहे. तुम्ही ऑइलसुद्धा इथे यूज करू शकता, जर तेही नाही टाकायचं आहे तर स्किप करू शकता. इथे टो आपल्याला थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि भाजलेला मी स्टोअर करून ठेवलेला होता कांदा, ते सुद्धा इथे ॲड करून घ्यायचा आहे. जास्त मी टाकून घेणार आहे, त्याच्यामुळं मस्त असा बिर्याणीचा जो आपला टेस्ट आहे ते खूप छान येतो.
पाहू शकता. आता मी इथे डेकोरेटसाठी सिमला मिरची मला आवडते म्हणून मी टाकत आहे डेकोरेटसाठी. तुम्हाला जर नसेल आवडत तर स्किप करू शकता. इथे गाजर, पत्तागोबी कोणताही इथे व्हेजिटेबल टाकू शकता, टमाटर, कांदा वगैरे डेकोरेटसाठी तुमच्या आवडीनुसार. तर आता पंधरा मिनटं मी झाकून ठेवणार आहे याला. ताव्यावर आपल्याला याला शिजवायचं आहे आणि पंधरा मिनटानंतर बघू की आपली बिर्याणी कशी दिसत आहे. चला तर हे बघा, पंधरा मिनटं झालेले आहे. आता उघडून बघू. परफेक्ट असे एकदम दाणेदार आपली आजची बिर्याणी तयार झालेली आहे. बघू शकता, मी झूम करून दाखवते, एकदम खिले खिले आपले तांदळाचे दाणे तुम्हाला दिसत असेल आणि मस्त बॉईल झालेले आहे. बघू शकता, मटणसुद्धा चांगलं आपलं शिजल्या गेलेलं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कळवा. आणि आता हे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी तुम्हाला त्याच्या पहिल्या दाखवते की कसे झालेले आहे, मस्त शिजल्या गेलेले आहे. तर चला एका प्लेटमध्ये काढून दाखवते आता मी. तर हे बघा, आजची मस्त रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. आलू मटण बिर्याणी आपण झटपट इन्स्टंट केलेली आहे. बघू शकता, एकदम दाणेदार आणि खिले खिलेच आपले तांदूळ आहेत आणि मटणसुद्धा खूप चांगलं शिजले गेलेलं आहे. बघू शकता, एकदम टेस्टी. हे बघू शकता, मस्त हे आलू आपण त्याच्यामध्ये टाकले होते ते सुद्धा मस्त बॉईल झालेले आहे. आणि तुम्हाला दिसत असेल आजची बिर्याणी किती जबरदस्त. हे बुरानी आहे, याला मठ्ठासुद्धा म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात? थंड थंड मस्त आपल्या बिर्याणीसोबत लागतो प्यायला. तर नक्की हे रेसिपी बनवून बघा घरी, तुम्हाला नक्की आवडेल. तर भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर भेटू अशाच झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. एन्जॉय करा आणि मेन म्हणजे खात राहा. तर चला भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.